नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, जसे की तुम्हाला माहिती आहे, बदलापूर शहर जे आहे ते कला, क्रीडा, संस्कृतीचं शहर मानलं जातं. इतकंच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची भूमी. छत्रपती शिवाजी महाराज हे जर आपण पाहिलं तर घोडे बदलायला बदलापूर शहरात यायचे, त्यांच्यावरूनच जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराचं नाव जे आहे ते बदलापूर पडलंय. खरं तर यामध्ये आपण पाहतो की बदलापूर शहर झपाट्याने वाढतंय. बदलापूर शहर महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून आपले अस्तित्व निर्माण करत आहे. खरं तर यामध्ये अनेक कलाकार आहेत, अनेक क्रीडा क्षेत्रातील दिग्गज मंडळी आहेत, अनेक राजकारणी आहेत, अनेक समाजकारणी आहेत, ज्यांचं योगदान अतिशय महत्वाचं आहे, ज्यांनी आपल्या बदलापूर शहराचं नाव जे आहे ते साता समुद्रा पार नेले. एक अशाच कलाकारांशी आज आपण संवाद साधणार आहोत. त्यांचा बदलापूर शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे. एक कलाकारासाठी आपण पाहतो की एक दृष्टिकोन जो आहे तो वेगळा असतो कलाकाराचा, आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः भावना सोनावणे असणार आहेत. खरं तर त्यांचं योगदान कला क्षेत्रामध्ये अतिशय महत्वाचं आहे. शंभरहून अनेक कला ज्या आहेत त्यांनी प्रदर्शित इंटरनॅशनल लेवलला देखील केलेल्या आहेत. आपल्यासोबत स्वतः भावना सोनावणे मॅम असणार आहेत. आपण त्यांच्याकडून बोलूया. भावनाजी, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. सर्वप्रथम माझा प्रश्न तुम्हाला असा असेल, कला म्हणजे काय? कलाची जर डेफिनेशन सिंपल आणि शॉर्ट मध्ये करायची असेल तर कला काय नेमकी तुमच्यासाठी?
हा खूप छान प्रश्न आहे सुरुवातीलाच, कारण गुप्त काळामध्ये एक श्लोक लिहिला गेला आणि प्रत्येक पद्धत प्रकारची कला, शास्त्र, भारतीय शास्त्र असेल, भारतीय कला असेल, भारतीय क्रीडा, प्रत्येकाचे काही ठराविक नियमावली ठरवली गेली. त्याच्यामध्ये कलेसाठी जे काही डेफिनेशन होतं ते होतं रूपभेद प्रमाणानी भाव लावण्य योजनम सादृश्यम वर्णिका भंगम इति चित्रम षडंगकम. म्हणजे सिक्स लिम्स ऑफ आर्ट, सहा अंग कलेचे, ते प्रत्येक कलेसाठी लागू होतात. त्याच्यामध्ये खास करून चित्रशिल्प कलेसाठी रूप म्हणजे रूप, भेद म्हणजे सिमिलॅरिटीज किंवा त्याच्यामधले डिफरन्सेस असे, प्रमाणाने प्रपोर्शन, भाव म्हणजे एक्सप्रेशन, लावण्य योजनम म्हणजे एकत्रित करणं, हार्मोनाइज करणं असं, सादृश्यम इति चित्रम षडंगकम म्हणजे सिमिलॅरिटी, रियालिटीशी सिमिलर असं. आणि ह्या सगळ्याचं कन्क्लुजन म्हणजे जे जे सुंदर पद्धतीने दाखवता येतं ती कला. म्हणजे ती कला छानच दिसली पाहिजे असं नाहीये, पण छान एक्सप्रेस झाली पाहिजे. मग ते दुःख असो, राग असो, आपल्याकडे राग पण आहेत, आठ राग, तर असे वेगवेगळे भाग आहेत कलेचे. आणि वेस्टर्न इंडियन असे वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक देशामध्ये वेगवेगळे कलेचे ही नियमावली ठरली गेली. पण मी ही जी भारतीय कलाचं मी म्हणते आहे ते आजही प्रत्येक ठिकाणी कामाला येतं, प्रत्येक स्टेपवरती हे हा श्लोक आम्हाला लक्षात असतो.
बरोबर.
तर ही कला जे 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 छान आहे ते.
अगदी सुंदर आणि तुमच्या कलेच्या माध्यमातून तुम्ही जे कलेची व्याख्या जी आहे ती सांगितली. एकंदरीतच आपण शाळेत शिकत असताना आपल्याला दोन दोन टाईपचे विद्यार्थी पाहायला मिळतात. एक विद्यार्थी असतो जो पुढून लिहितो आणि एक विद्यार्थी असा असतो जो वहीच्या मागच्या साईडून त्याची कला असेल, शायरी असेल किंवा अगदी जे काही त्याला व्यक्त व्हायचं असेल तो मागच्या बाजूने लिहितो. असं तुमच्यासोबत कधी झालं की कधी असं वाटलं की आपल्यामध्ये हा इनबिल्टच एक गॉड गिफ्ट कला आहे?
हो, हे मागूनच सुरुवात झालेली कला आहे. वह्या कमी भरलेल्या असायच्या, मागची पानं दोन ते तीन पानं प्रत्येक वहीची भरलेली असायची. तिथे चित्र असायची, लेखन असायचं, छोट्या छोट्या चार चार ओळींच्या कविता असायच्या, दोनच ओळी कधीतरी सुचल्या त्या लिहिलेल्या असायच्या आणि मग त्या काल कालांतराने पूर्णही होत असे. मग असं अशाच काही आकारांतून लक्षात आलं की आपल्याला कलेमध्ये इंटरेस्ट आहे आणि मग त्यातनच पुढचे पाऊल त्यातनच होते. प्रत्येक कला कलेचं इन्स्टिट्यूट जॉईन करणं किंवा कलाकार, आपल्याला कलाकारच व्हायचंय हे बारावी सायन्स केल्यानंतर लक्षात येणं वगैरे. तर सुरुवात बारावी पर्यंत मी सायन्समध्ये शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर कलेकडे वळले.
नक्कीच. एकंदरीत आपण पाहतो की कलाकारांना समाजामध्ये तितकंसं स्थान मिळत नाही, म्हणजे मिळतं पण खूप मोठा संघर्ष त्याला एक करावा लागतो. आणि प्रामुख्याने पाहतो ना आपण की लोक संघर्ष पाहत नाही पण त्याच्या मागचं यश पाहतात आणि तो संघर्षाचा जो कालावधी असतो तो अतिशय खडतर असतो. मग त्यामध्ये अनेक लोक गिव्ह अप देखील करतात नाही का. तर मग त्या कलाकारांसाठी आपण जर पाहतो की खूप कमी प्लॅटफॉर्म्स प्रेझेंट असतात त्यांना कला सादर करण्यासाठी. बदलापुरात आपण पाहतो की कलाकार मागच्या काही वर्षांपासून कलाकारांसाठी म्हणजे कलेची पर्वणीच आपण पाहतो की बदलापूर आर्ट गॅलरी जी आपली आहे बदलापूर पश्चिम येथे, तर त्याबाबत काय सांगाल की तिकडे जर आपण पाहिलं ना की क्रेझी कलाकार असतात किंवा काहीतरी नेहमीच काहीतरी आम्हाला पाहायला मिळतं. आमच्यासाठी फक्त ते चित्र असेल तर तुमच्यासाठी ते काहीतरी एक खूप चांगला मेसेज देणारं असतं, पाहण्याचा दृष्टिकोन असतो फक्त. काय सांगाल, आर्ट गॅलरीचे आपण उपाध्यक्ष देखील आहात, कशा प्रकारे हे काम चालतं आणि काय नेमकी थॉट प्रोसेस होती त्याची?
आपल्या आर्ट गॅलरीला, बदलापूर आर्ट गॅलरीला पाच वर्ष पूर्ण झाली आहेत दोन हजार पंचवीस मध्ये. आणि आपण अनेक अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले तिकडे किंवा अनेक प्रकारचे कॉम्पिटिशन्स घेतले आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कॉम्पिटिशन्स घेतले. मुळात बदलापूर हे अजून वाढतं शहर आहे. ते चर्चगेट आपलं सी एस एम टी सारखं मोठं हे नाही आहे, त्याला काय म्हणतात, एक खूप आर्ट कलेक्टर्स असलेलं असं शहर नसलं ती जाण नाहीये आर्ट कलेक्शनची. पण ही जी बदलापूर आर्ट गॅलरी आहे तिच्या इमारतीमुळे इथे ज्या पद्धतीने कामं होत आहेत, कॉम्पिटिशन्स होत आहेत, ह्याच्यामुळे भारतभर ही काही ना काही स्वरूपात पसरलेली आहे. म्हणजे मला ललित कला अकॅडमीचे उत्तम पाचरणे सर, ते चेअरमॅन होते आणि ते वारले दोन वर्षांपूर्वी, तर त्यांचेही फोन कॉल आले मला. वासुदेव कामत सरांचे कॉल्स येऊन गेले मध्यंतरी. आणि चिक्कार सिनियर आर्टिस्ट पण कौतुक करतात ह्या आर्ट गॅलरीचं, यंगस्टर्स तर करतातच. मेजॉरिटी सिनियर आर्टिस्ट कडनं खूप अप्रिशिएशन मिळालंय पाच वर्षात, कारण पाच वर्ष होऊन गेली आम्ही, आमची टीम अजूनही इंटॅक्ट आहे. सगळे अवेलेबल नसतात, कारण आता कोरोना काळ संपल्यानंतर अजून जोमाने सगळेच आर्टिस्ट कामाला लागलेत, पण काही जण कधी ना कधी भेटत राहतो. विविध कॉम्पिटिशन्स होतात, जे कोरोना काळामध्ये आपण फेसबुक लाईव्ह कॉम्पिटिशन घेतली, त्याच्यानंतर ती आर्ट गॅलरी छान स्प्रेड व्हायला सुरू झाली. आणि आता मध्यंतरी आपण एक लँडस्केपची कॉम्पिटिशन घेतली. बरं, आपली जी टीम आहे ना त्याच्यामध्ये हेड आहेत ते माननीय घोरपडे सर, राजेंद्र घोरपडे सर आणि सौ रुचिता मॅडम, रुचिता घोरपडे मॅडम. आणि त्यांचा सपोर्ट म्हणजे खूप सुंदर असतो. फक्त आर्थिकदृष्ट्या आर्ट गॅलरीला सपोर्ट नाही, तर नगरपालिकेचीच जागा आहे ही. आणि आपली टीम आता बऱ्यापैकी म्हणजे सगळे आर्टिस्ट आहेत, कोणी जॉब करतात, कोणी फुल टाइम आर्टिस्ट आहेत, कोणी शिक्षक आहेत. जे जे स्कूल ऑफ आर्टचे जे रिटायर्ड प्रोफेसर आहेत तिथले श्रीकांत जाधव सर, ते अध्यक्ष आहेत स्वतः. आणि आमच्या सोबत राजेंद्र घोरपडे सर आणि मॅडम हे दोघे सुद्धा सोबत असतात. आणि फक्त कॉम्पिटिशन हँडल करणं नाही, त्यांना प्राइजेस देणंच नाही, किंवा ती चित्र काही आपल्या आर्ट गॅलरीसाठी, आपल्या शहरासाठी अधूनमधून लागावीत म्हणून आपल्या कलेक्शन मध्ये घेणं नाही एवढंच नाही, तर त्यावेळेला ऑन ग्राउंड सुद्धा ते असतात. मॅमचं तर मी नेहमीच सपोर्ट मिळालेला आहे आणि मॅडम सोबत ज्या त्यांच्या सहकारी असतात त्या ही नेहमी असतात कॉम्पिटिशन हँडल करायला. आणि एक्झिबिशनच्या इनॉग्रेशनच्या वेळेला सुद्धा आवर्जून येतात त्या.
म्हणजे चांगला आणि सर्व
आणि त्यांनाही खूप छान वाटतं कलाकारांमध्ये राहायला. आणि मुळात सांगायचं तर ह्या कपलचं एक जे युरोपियन टूर झाले त्याच्यातनं त्यांना जी आयडिया सुचलेली आहे ती त्यांनी बदलापूर आर्ट गॅलरी या स्वरूपात उतरवली. मेजर मेजॉरिटी मेहनत ही त्यांनीच घेतलेली आहे. त्यांनी आमची आर्टिस्ट टीम फॉर्म केलेली आहे. आमच्या टीम पैकी जे काही पाठबळ आहे ते मी जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करेन, हे पहिल्याच आमच्या मीटिंगला आम्हाला सांगितलं गेलं. पुन्हा एक सांगायचं तर एक एखाद्या पार्टीचा झेंडा न घेता आम्ही तिकडे ऍज अ पर्सन आहोत हे लक्षात ठेवा, असं त्यांनी सुरुवातीला सांगितल्यामुळे, कारण आपल्याला माहित आहे कलाकार म्हटलं तर तो पॉलिटिक्स मधनं हो पॉलिटिक्स मधनं लांब पळत असतो.
त्याला
काही कलाकारांना ही काळजी होती की अरे हे आता पॉलिटिकल झालं तर, लेबल लागलं तर.
लेबल लागू शकतं आपल्याला. बरोबर.
पण खरं सांगू का, आजही व्हॉट्सअप ग्रुप आहे, इलेक्शन्सचा काळ सुरू आहे, पण तिथे माननीय घोरपडे सर किंवा रुचिता मॅडम कडनं एकही आम्हाला मत द्या असं काहीही आलेलं नाहीये त्याच्यावरती. ही खूप सुंदर गोष्ट आहे. आणि आम्हाला असं कधी वाटत नाही की हे पॉलिटिशियन्स आहेत. ते आमच्यामध्ये असले ना की एक आर्टिस्ट म्हणून आमच्या सोबत एकत्र असतात टीममध्ये.
म्हणजे त्यांनी कलेला कलेसारखंच ठेवले, कलेमध्ये राजकारण आणलं नाही.
नक्कीच नक्कीच.
बरोबर. महिलेला संधी मिळाली तर काय करू शकते याचं उदाहरण तुम्ही जगासमोर प्रेझेंट केलंय.
हो हो.
आणि यंदा आपण पाहतो, आता राजकारणाचा विषय निघाला म्हणून मी प्रश्न करतो तुम्हाला, यंदा आपण पाहतोय की निवडणुका ज्या आहेत त्या अंतिम टप्प्यामध्ये, म्हणजे दोन तारखेला आपण पाहतोय दोन डिसेंबरला निवडणूक आहे आणि त्यामध्ये भाजपाकडून आपण पाहतोय की रुचिता घोरपडे यांचं नाव जे आहे ते घेतलं जाते, आता पुढे आलंय. काय वाटतं हे नाव जेव्हा पुढे येतं तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असते?
मी जे आता जी काही मी गेली पंचवीस वर्ष बदलापूरमध्ये राहते आहे आणि एक चित्रकार म्हणून, कलाकार म्हणून आणि माणूस म्हणून जे काही मी सुधारणा बघते आहे त्याच्यामध्ये रुचिता मॅडम आणि सरांचे खूप त्याच्यामध्ये मला कार्य दिसत आहेत. फक्त आर्ट गॅलरीज नाही, पण त्यांचे जे वॉर्ड ज्या पद्धतीने त्यांनी डेव्हलप केले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स केलेत, म्हणजे मागे अभ्यासिकाही बांधलेली आहे जिथे युपीएससी एमपीएससी च्या तयारीसाठी कम्प्युटर कम्प्युटराइज्ड सोय करून ठेवलेली आहे. बाग असेल, ग्राउंड असेल, स्पोर्ट्सचं सेक्शन एक आहे. मी मध्यंतरी विचारलं हा स्टेज कसला आहे, तर ते म्हणाले इथे नाट्यगृहाचा आपला प्रबंध होतोय तो सुरू. त्याच्यानंतर असंच हे करत अजून मध्यंतरी त्यांनी झाडं दाखवली, म्हणजे त्या पूर्ण सोसायटीच्या बाहेर अशी झाडं लावली होती आणि ती जॅपनीज टेक्निकची झाडं वाढ होईल आणि एक झाडच एकमेकांशी कसे कॉम्पिटिशन करून एकमेकांना साथ देतात वाढण्यामध्ये, असं काहीतरी ते एक्सपेरिमेंट होतं. एवढ्या छोट्या छोट्या वाटणाऱ्या किंवा ह्याला काही अर्थ नाहीये असं सामान्य माणसांना किंवा इतरांना वाटणे वाटणाऱ्या गोष्टी देखील ते सेन्सिटिव्हली खूप छान हँडल करतायत.
मांडत असतात, बरोबर.
आणि आमच्या माझ्या ओळखीचे आतापर्यंत दोघे जण बोललेले आहेत, आपण ना ईस्ट सोडून आपण वेस्टला जायला पाहिजे, कारण जी काही सुधारणा दिसते ती त्याच साईडला दिसते वगैरे. तर असं वाटतं की अशा पद्धतीचंच प्रगती म्हणता येईल संपूर्ण बदलापूर शहरामध्ये नक्कीच व्हायला पाहिजे.
शेवटच्या सेगमेंटमध्ये येऊयात आपण. आपण पाहतो की आर्ट गॅलरीमध्ये म्हणजे आताही तिकडे काहीतरी चित्र प्रदर्शन म्हणजे सुरूच आहे की आपण पाहू शकतो नाही का. येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून काय नेमकं आर्ट गॅलरीमध्ये पाहायला मिळणार आहे यंग कलाकारांना?
आपला प्रयत्न चाललेला आहे. आपल्याला म्हणजे भारतभर बऱ्याच ठिकाणी ओळखतात, बरेचसे आर्ट गॅलरीजचे रिलेटेड जे कोणी आर्टिस्ट आहेत, क्युरेटर्स आहेत, ते ओळखू लागलेले आहेत. पण नक्कीच इथे कलाकारांसाठी सुद्धा चांगला प्लॅटफॉर्म मिळाले मिळालेला आहे. कलाकारांनी तो घ्यावा, काहींनी घेतलेला देखील आहे. सुरुवातीचा प्रत्येक ठिकाणी स्ट्रगल असतोच, तो मी स्ट्रगल समजेन ह्याच्यासाठी, कारण आपल्याकडे अजून ते आर्ट कलेक्शन कलेक्टर्स डेव्हलप होत आहेत तेवढे. आणि मी म्हणेन की पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या आर्ट गॅलरी शहरा शहरातून असतील अशी ऑलरेडी आर्टिस्ट स्वप्न बघतायत, पॉलिटिशियन्सना त्यांच्या त्यांच्या विभागातल्या पॉलिटिशियन्सना भेटतायत की आम्हालाही असं पाहिजे. आणि हे पॉलिटिशियन्स कडनं असं अशी एखादी जागा मिळणं खूप छान गोष्ट आहे ही. त्याच्यामध्ये आर्ट गॅलरीमध्ये आर्टिस्टना आपण फ्री ऑफ चार्ज डिस्प्ले, पंधरा दिवस डिस्प्ले असं स्पेस देतोच आहोत. पण बदलापूरचे किंवा इतर जे कोणी बाहेरून इकडे भेट देणारे मान्यवर असतील त्यांना चित्र आपण प्रयत्न करतो कमी किमतीमध्ये, थोडे मार्केट व्हॅल्यूपेक्षा कमी किमतीमध्ये ठेवावेत. आणि नवीन आर्टिस्टना याच्यामुळे संधी देखील मिळते, कारण त्यांना एक्स्ट्रा खर्च करावा लागत नाही त्यांच्या चित्रांच्या व्यतिरिक्त. त्या कमिशन घेत नाही आपण, रेंट घेत नाही. आपण भारतातल्या मोठमोठ्या गॅलरीजशी कम्पेअर करत नसलो तरी पण ही आपली खूप सुंदर सुरुवात आहे. आणि मी तर म्हणेन भारतातले प्रत्येक शहरामध्ये असं काहीतरी व्हावं, असं एक चिक्कार कलाकार माझ्यापर्यंत आलेलं देखील आहे की आम्हाला पण असं काहीतरी करायची इच्छा आहे.
एकंदरीत पाहतो की ही कला जी आहे ती प्राचीन काळापासून अक्षरशः पाहू शकतो की बुद्ध काळामध्ये देखील कलेला फार महत्व होतं. आता तुम्ही भारतामध्ये काय पाहताय की किती सेफ हँड मध्ये, कारण तुम्ही तुमच्या लेवलने पुढे नेतायत, पण जे यंगस्टर आहेत किंवा जे काही आपण पाहतो की निसर्गामध्ये कोणी पेंट करत असतं किंवा स्ट्रीटवरती बसून काही कलाकार चित्र काढत असतात, किती सेफ हँड आहे ही चित्रकला आणि पुढच्या पिढीकडे कशा प्रकारे पाहता?
आत्ताचे जे स्ट्रगल्स आपण यंगस्टर्सचे बघतोय, आमच्या काळामध्ये मी तर म्हणते की कमी स्ट्रगल्स होते, कारण ऑप्शन्सही कमी होते, स्ट्रगल्स कमी होते. कारण आत्ता जितकं लोकांना एक्सपोजर मिळालेलं आहे तेवढं एक्सपोजर आम्हाला नव्हतं. ते एका एका दृष्टीने चांगलंही होतं. आता खूप कॉम्पिटिशन वाढले, ऍडेड कॉम्पिटिशन वाढलंय तो स्ट्रेसचा, पॉल्युशनचा आणि खर्च, कारण पैशांचं सोंग करता येत नाही.
येस,
आणि ह्या दृष्टीने मी म्हणेन ही कला जपणं आणि कलेचा अभ्यास करणं, बिना अभ्यास बिना कोणी गुरु आपल्याला कलाकार होता येत नाही. म्हणजे जसं गाण्याच्या बाबतीत कसं आहे, बाथरूम मध्ये दोन कडवी छान गाता आली म्हणजे तो आपण स्वतःला सिंगर नाही म्हणू शकत. तसंच कलेच्या बाबतीत आहे, काही वर्ष एखाद्या इन्स्टिट्यूट मधनं एखाद्या गुरुच्या हाताखाली प्रॅक्टिस करावी आणि मगच स्वतःला कलाकार म्हणून अप्रोच करावं आपण इतर जगामध्ये. पण स्त्रियांसाठी ना हे खूप छान ऑप्शन आहे.
मी देखील कॉलेजमध्ये शिक्षिका होते. मी दोन वर्ष सलग आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये लेक्चररशिप केली. त्याच वेळेला चित्र देखील सुरू होती, पण घर आणि घरापेक्षा मेन नोकरी आणि चित्र एका वेळेला सांभाळली जात नव्हती. म्हणून एकतर नोकरी करणार, एकतर चित्र करणार, असं करत मी चित्र चित्रांकडे वळाले. मी ऑफकोर्स माझं शिक्षिका म्हणून लाईफ मिस करते, पण मी खूप खुश आहे याच्यामध्ये. आणि माझ्यासारख्या अनेक स्त्री चित्रकार आहेत ज्या जे कंटिन्यू करतायत ते, ज्यांनी सोडलं ते सुटलं असं. कारण कलेमध्ये असं खूप होतं, एकदा कला सुटली की परत तो हात डेव्हलप करणं, तो फॉर्म मध्ये आणणं वेळ लागतो. तर हे खूप सुंदर मीडियम आहे, सुंदर प्रोफेशन आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, जगभरात अनेक चित्र प्रदर्शनं होतात. मी स्वतः जात नाही, पण माझी चित्र पोहोचतात अनेक ठिकाणी. आर्ट कलेक्शन मध्ये आहेत चित्र माझी, पब्लिक आणि प्रायव्हेट आर्ट कलेक्शन मध्ये. So I am happy.
नक्कीच. तर एकंदरीतच आपण पाहतोय की महिलेला संधी मिळाली तर महिला काय करू शकते याचं उदाहरण भावना सोनवणे यांनी कलेच्या माध्यमातून जगभरात पोहोचवले. आणि एकंदरीतच कलाकाराला जो प्लॅटफॉर्म मिळालाय, आपण पाहतो की बदलापूर आर्ट गॅलरीच्या माध्यमातून अनेक चित्र जे आहेत, अनेक कलाकार जे आहेत ते आता पुढे येत आहेत आणि आपल्या कलेच्या माध्यमातून त्या बोलक्या रंगातून त्या खूप काही व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. भावनाजी, आपण इतक्या सुस्पष्टरित्या जे कलेचं महत्व जे आहे ते आपल्या तरुणांना सांगितलं आणि त्याचं महत्व जे आहे ते नक्कीच या येणाऱ्या पिढीला नक्कीच याचं महत्व होईल. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आणि तुमच्या जे काही कलेच्या संदर्भातले प्रश्न असतील ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.